हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण ब्रेडपासून आणि कच्च्या बटाट्यापासून खूप भन्नाट असा काहीतरी एक पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी ब्रेड घेतलेले आहेत आणि आता हे ब्रेड माझ्याकडे शिल्लक होते. बहुतेक वेळा काय होतं, आपण ब्रेडचं पॅकेट आणतो आणि काही वेळेस थोडेसे ब्रेड शिल्लक राहतात, पण त्या थोड्या ब्रेडपासनं सगळ्यांचंच पोटसुद्धा भरलं पाहिजे, त्यामुळे मग असा काहीतरी जुगाड करावा लागतो. तर त्यासाठी बघा इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. ह्या थोड्याशा ब्रेडपासनं तीन ते चार जणांचा आरामात पोटभरीचा नाश्ता होणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता ह्या दोन्ही बटाट्यांची आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे. बटाटे उकडून घ्यायचे नाही आहेत, कारण की नाश्त्याला काय होतं, घाईच्या वेळेत आपल्याला नाश्ता करायचा असतो आणि मग लक्षात येतं की अरे थोडेसे ब्रेड शिल्लक आहेत, मग बटाटे उकडेपर्यंत तर जास्त वेळ निघून जातो. त्यामुळे मग झटपट अशी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. ही रेसिपी पूर्णपणे बनायला दहा मिनटं खूप झाले, त्यामुळे खूप झटपट होणारी आहे. अगदी तुम्ही आत्ता ठरवली तर पुढच्या दहा मिनटात ही रेसिपी रेडी होते. त्यामुळे एकदा तरी नक्कीच करून पहा आणि खूप कमी साहित्यामध्ये खरं तर ही रेसिपी बनवून तयार होते. तर आता बघा आपण इथे दोन बटाटे घेतलेले, एक एक मीडियम आहे, एक लहान आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, म्हणजे आता किती ब्रेडचं करताय त्यानुसार. आता हे बटाटे मी किसून घेणार आहे. आधी धुवून घेते, स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण आणि त्यानंतरनं छोट्या किसणीने किसून घ्यायचे ते बटाटे. मोठ्या किसणीने किसले तरी काही हरकत नाही आहे, पण छोट्या किसणीने किसले की मग ते शिजायला मदत होते लवकर. त्यामुळे शक्यतो जर अशी अद्रक किसायची किसणी तुमच्याकडे असेल तर त्यानेच बटाटा असा व्यवस्थित किसून घ्या. आता मी संपूर्ण बटाटा किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता तुम्ही दोनही बटाटे मी छान किसून घेतलेले आहेत बारीक किसणीने. आता हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. लक्षात घ्या, बटाटा दोन ते तीन पाण्याने धुवायचा आहे. आता इथे मी पाणी यात ओतलं आहे आणि नळाखालीच मी दोन ते तीन पाण्याने हा बटाटा व्यवस्थित धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला बटाटा धुवून घेतलेला आहे आणि धुवून घेतला की मग साईडला जे पाणी असतं ते असं पांढरं शुभ्र दिसतं. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा धुवून पाण्यातच ठेवायचा आहे जोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहोत. आता माझ्याकडे घरामध्ये शिल्लक होतं गाजर म्हणून मी घेतले, जर तुमच्याकडे नसेल तर नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. गाजराऐवजी तुम्ही अजून काय काय यामध्ये ॲड करू शकता ते मी तुम्हाला पुढे सांगते. तोपर्यंत तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक कांदासुद्धा यामध्ये उभा कट करून घालू शकता, जो की मी नाही घालणार आहे आत्ता. पण जर गाजर नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही त्याऐवजी कांदा प्रत्येकाकडे असतो तर नक्कीच कांदा घेऊ शकता उभा कट करून, किंवा मग सिमला मिरचीसुद्धा तुम्ही अगदी पातळ उभी कट करून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा कोबी घेतलात उभा कट करून तरीसुद्धा चालेल, किंवा काहीच नाही घेतलं फक्त बटाटा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. मग क्वांटिटी थोडी जास्त घ्या बटाट्याची फक्त. तर आता बघा इथे मी गाजरसुद्धा छान असं किसून घेते आहे. ह्या किसणीनेच किसायचं आहे आपल्याला गाजरसुद्धा.
आता मी संपूर्ण किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा, कारण की तुमचं एक एक लाईक हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जर काहीतरी नवीन डिश आम्ही तुमच्यासाठी तयार करून पाहतोय तर नक्कीच तुम्ही एक लाईक करू शकता असं मला तरी वाटतं. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. आता हे आपण साईडला ठेवून देऊया गाजर आणि ही बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि एक छोटीशी लाल मिरची घेतलेली आहे. तुम्ही तिखट किती प्रमाणात तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि असं काही नाही आहे की लाल मिरची हवीच म्हणून, आता माझ्याकडे खूप शिल्लक आहेत म्हणून मग मी प्रत्येक पदार्थामध्ये एक एक दोन दोन घालून त्या संपवतीये. तर आता हे छान आपण बारीक कट करून घेऊयात. आणि जर हिरवी मिरची नसेल, फक्त लाल मिरची वापरली तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हे छान असं बारीक कट करून घेऊया आपण. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. जर लहान मुलं असतील तर मग नक्कीच मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे मग हे दाताखाली आलं की जरा तिखट लागू शकतं लहान मुलांना, त्यामुळे मिक्सरला फिरवलं तरी चालेल. आता बघा मिरची मी छान बारीक कट करून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशी छान बारीक कट करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. चॉपिंग बोर्ड जेवढा ओला आहे त्यावरनं तुम्हाला समजत असेल. ह्या सगळ्या गोष्टी आधी धुवून घेतलेल्या आहेत, फक्त लसूण धुवून नाही घेतला आहे, तो सोलून घेतला आहे. आता लसूण ठेचून घ्यायचा आहे आधी. इथे मी दाखवते तुम्हाला, मी ग्लासाने, पेल्याने, वाटीने कशानेही लसूण ठेचते, फक्त त्याला पुश केलं की तो आपोआप ठेचला जातो. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर नक्कीच तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचा. आणि आता हा ठेचलेला लसूण आहे ना, ह्याला मधनं बघा असे कट देणार आहे मी, उभे उभे असे धरून मधनं कट द्यायचे. म्हणजे मग कसं, ज्यावेळेस आपण लसूण चिरतो ना त्यावेळेस तो अगदी बारीक असा चिरला जातो. आपल्याला हा चिरायचा आहे बारीक, आणि ठेचल्यामुळे मग तो छान बारीक होतो. तर अशा काही छोटे छोटे टिप्स असतात, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहत जा आणि व्हिडिओ स्किप वगैरे करत नका जाऊ, कारण की जर यातलं एखादं साहित्य मिस झालं तरी थोडीशी चवीमध्ये फरक पडतो. तर त्यामुळे व्हिडिओ संपूर्णच पहा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खरंच खूप जास्त मोलाचं असतं आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देताय माझ्या व्हिडिओजला. खरंच असंच प्रेम राहू द्या. आता बघा इथे मी अद्रक जे घेतलं आहे त्याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला, जेवढी शक्य होईल तेवढी, आणि अद्रक किसून घेणार आहे मी. जर चिरून घेतलं तर मग ते दाताखाली आलं की चांगलं लागत नाही जरा खायला, त्यामुळे शक्यतो किसून घ्यायचं. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालेल.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता हे सगळं आपण साईडला घेऊया आणि आपण जे गाजर आधी एका भांड्यात घेतलं होतं ना त्यामध्येच आपल्याला हा बटाटा घालायचा आहे. पण लक्षात घ्या, बटाट्यातलं शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, नाहीतर मग रेसिपी पुढे फसू शकते. शक्य होईल तेवढं पाणी असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला आणि काढून टाकायचं आहे. आता मी संपूर्ण हा बटाट्यातलं पाणी बघा काढून घेतलेलं आहे आणि मस्त असा सुटसुटीत बटाटा आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही इमॅजिनसुद्धा केली नसेल अशी डिश करतोय आपण, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. आता जे काही आपण चिरून घेतलेले चार पदार्थ होते त्या ते यामध्ये घालून घ्यायचेत आणि त्यानंतर सुके मसाले ॲड करायचेत आपल्याला. तर इथे मी सगळ्यात आधी धना पावडर घेतली आहे एक मोठा चमचा. त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर घालणार आहे मी थोडीशी कलरसाठी फक्त. आपण मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे लाल तिखट नाही घालत आहे मी. त्यानंतर ना हळद घेतलेली आहे. जर तुम्ही मिरची नाही घातली तर नक्कीच लाल तिखट वापरू शकता. इथे थोडीशी जिरा पावडर घातली आहे, त्यानंतर ना थोडी काळी मिरी पावडर वापरली आहे मी. जर तुमच्याकडे नसेल तर मग फक्त जिरं घाला आणि मिरी पावडर नाही घातली तरी चालेल, जर असेल तर आवर्जून घाला. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचे. आता तुम्ही विचार करत असाल की नक्की काय पकोडे करतोय की अजून काही वेगळं, नक्की काय करणार आहे. खरंच तुम्ही जर तुम्हाला कळलं असेल आपण काय करतोय तर मला कमेंट करून नक्कीच कळवा की आमच्या आधीच लक्षात आलेलं की असं काहीतरी असेल. चला पुढचे जिन्नस घालून घेऊया. तर इथे बघा बेसन पीठ घेतलेली आहे मी, एकच वाटी घेतली आहे, छोटी वाटी आहे तेवढी एक वाटी बेसन पीठ घेतले आणि त्यानंतर ना कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि ही डिश पूर्णपणे माझी आहे, मी नवीन ह्या डिशचा शोध लावलेला आहे, त्यामुळे ही डिश तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. आता आपल्याला थोडासा ओवा घे घ्यायचा आहे, तो मी आधीच हातावर कुस्करून वाटीमध्ये ठेवला होता, तुम्ही हातावरती असा चोळूनच घाला. त्यानंतर ना आता हे सगळं एकजीव करून घेऊया. चमच्याने काही एकजीव होणार नाही, त्यामुळे मग हातानेच मी असं छान मिक्स करून घेते. लक्षात घ्या, खूप जास्त असं सैलसर नको आहे आपल्याला हे बॅटर, खूप असं ओलं नको आहे आणि ह्यामध्ये अजिबातच पाणी घालायचं नाही, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आधीच. त्यामुळे आता हे सगळं मी असंच एकजीव करून घेते. तुम्हाला जर वाटलं की जास्त पातळ आहे वगैरे तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता थोडं थोडं. आता हे ब्रेडला आपल्याला अशा पद्धतीने बघा सगळीकडनं पसरवून लावून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच हे लावून घ्या आणि हाताने थोडं दाबत दाबत लावा, म्हणजे मग ते निघणार नाही. ही डिश जर तुम्ही एकदा केली ना तर परत परत कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि आवर्जून ब्रेड शिल्लक राह राहण्याची वाटसुद्धा नाही पाहणार, आवर्जून ब्रेड आणून कराल, एवढी अफलातून झालेली. ज्यावेळेस मी ही रेसिपी करत होते त्यावेळेस खूप काही ठरवलेलं होतं की अशी करायची तशी करायची, पण शेवटी काहीतरी वेगळंच केलं मी आणि ते एवढं कमाल झालेलं खरंच.
त्यामुळे नक्कीच एकदा तरी ट्राय करा माझ्यासाठी म्हणून, आणि केल्यानंतर ना मला कमेंट करून आवर्जून सांगा की ताई आम्ही ट्राय केली आणि आवडली की नाही घरच्यांना, ते सुद्धा मला सांगा. पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, कारण की नेहमीच पोहे उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं पण झटपट होणारं. ह्याला फक्त किसायला काय तो वेळ लागलेला आहे आपल्याला भाज्या, नाहीतर मग अजिबात तसा वेळ लागत नाही. हे पटपट लावून वगैरे होतं आणि पुढची प्रोसेससुद्धा खूप क्विक आणि फास्ट होणारी आहे. बटाटा किसून घेतल्यामुळे शिजायला तसा वेळ लागत नाही, नाहीतर तुम्ही म्हणाल मग कच्चं नाही का राहणार. तर पुढे सांगते मी किती वेळ कसं लागणार काय वगैरे ते. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण की अशा नवनवीन रेसिपी शोधण्यासाठी खूप डोकं लावावं लागतं, त्यामुळे नक्कीच त्या मेहनतीसाठी म्हणून तरी एक लाईक करा. आता बघा हे दोन्ही साईडनी मी छान असं दाबून दाबून लावून घेतलंय. आता आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, अगदी खूप कमी तेल लावायचं आहे आणि मग परत परत तेल लावायची गरज नाही आहे, कारण की हे अजिबातच चिटकत नाही, तुम्हाला पुढे समजेलच. जर तवा असेल तुमचा साधा आपण चपात्या करायचा जो तवा असतो तो असेल तर त्याला कदाचित खाली थोडंफार चिटकू शकतं, तर मग थोडंसं जास्त तेल लावा, किंवा मग असा पॅन असेल तर काही हरकतच नाही, मग अजिबातच चिटकणार नाही आहे. एका वेळी जेवढे बसतील पॅनमध्ये तेवढे ब्रेड ठेवायचेत आपल्याला. आता माझे हे टोटल चार ब्रेड ह्याच्यामध्ये झाले होते बनवून एवढ्या बॅटरमध्ये. तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी सांगते आहे, तर त्यानुसार तुम्ही बटाटे किंवा गाजर किंवा इतर ज्या भाज्या वापरणार आहात त्याची क्वांटिटी ठरवू शकता. आणि हे एक ब्रेड खाल्ला ना तरी पोट भरतं, नाश्त्याला आपण एक ब्रेड खाल्ला तरी आरामात पोट भरून जातं. तर चार ब्रेड असे भाजून होतात एवढ्या साहित्यामध्ये. तर बघा दोन्ही साईडने आपल्याला हे छान भाजून घ्यायचे ते. ह्याला टोटल भाजायला तसं पाहिलं तर एका साईडला दोन मिनटं तरी लागतात, म्हणजे दोन्ही साईडने भाजायला चार मिनटं, आणि तुमच्या भाज्या किसायला काय ते चा चार मिनटंसुद्धा खूप झाले, भाज्या किसायला कितीकसा वेळ लागतो असा. दहा मिनटामध्ये ही रेसिपी आरामात बनवून होते, तुम्ही किती पण टंगळमंगळ करत ही रेसिपी बनवली तरीसुद्धा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा खरपूस, एकदम खरपूस होऊन द्यायचा वरच्या साईडनी, कारण की ज्यावेळेस हे छान वरतून खरपूस होणार आणि आतमध्ये ब्रेड थोडासा मऊ लागणार ना, त्याच वेळेस खरी ह्याला चव येणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने सगळे ब्रेड भाजून घ्यायचेत आपल्याला. तर आता इथे बघा मी दुसरेसुद्धा ब्रेड ठेवून घेते आणि छान असे भाजून घेते. खूप मस्त होतात खरंच, एकदा तरी नक्कीच ट्राय करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. आता हे खायचे कसे तर ते सुद्धा दाखवते, कशासोबत खायचे ते सुद्धा सांगते. पहिलं तर ह्याला आपण मधनं कट करून घेऊया. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कट करू शकता, हवं तर तुम्ही ह्याचे चौकोनी चार पीस केलेत एका ब्रेडचे तरीसुद्धा चालेल, किंवा जसं व्हिडिओत दाखवले तशा पद्धतीने कट केलेत तरीसुद्धा चालेल. ते दिसायला किती सुंदर दिसते बघा. आत्ता मला शंभर टक्के गॅरंटी आहे, ज्यांनी ज्यांनी इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे ते नक्कीच ही रेसिपी एकदा तरी ट्राय करणार आणि हे आत्ता पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असणार आहे, याची शंभर टक्के गॅरंटी देते मी तुम्हाला. कारण की खरंच खायला ही डिश खूप कमाल लागते, एकदा तरी नक्कीच तुम्ही केलीच पाहिजे. कारण की काय होतं ना, बऱ्याचशा डिश अशा असतात की ज्या बघून ठरवू नाही शकत की त्या चवीला कशा असतील. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष करतो त्यावेळेसच समजतं की ती खरी कशी आहे. तर आता बघा, मी हे मेयोनीजसोबत आणि केचपसोबत खाणार आहे. तुम्ही पुदिन्याची चटणी असेल तर खूपच उत्तम आणि चहा वगैरे सोबत चहाचा एखादा कप असेल तर नक्कीच ट्राय करू शकता. बरं चला, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जाता जाता नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.